बनावट नियुक्ती पत्र देत एका बेरोजगार युवकाची झाली फसवणूक. युवकाला बारा लाख पन्नास हजार रुपयाचा घालण्यात आला गंडा. नंदुरबार जिल्ह्यातील मुंबई, धडगाव आणि नंदुरबार शहरात राहणाऱ्या पुरुष आणि दोन महिला विरोधात धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या अतिदुर्गम भागातील एका सामान्य कुटुंबातील युवकाची बारा लाख पन्नास हजार रुपये फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. संबंधित युवकाचे वडील चहाची छोटी दुकान चालवतात तर आई फळ विकून आपला उदरनिर्वाह चालवते. फसवणूक झाल्यानंतर कुटुंबियावर मोठे आर्थिक संकट निर्माण झाले असून त्यांनी या संदर्भात धडगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. संगणक क्षेत्रात अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेला योगेश आपल्या आई-वडिलांसोबत धडगाव येथे वास्तव्यास आहे. वडील चहाची छोटी दुकान चालवतात तर आई रस्त्यावर पारंपरिक व्यवसायाबरोबर फळे विकण्याचं काम करते. यातून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. कोरोना काळात नोकरी गेल्यानंतर योगेश हा घरी राहत होता. त्याच दरम्यान संबंधितांनी नोकरीचे आमिष देत त्याला State Bank of India Mumbai शाखेत नोकरी लावून देतो म्हणत त्याच्याकडून चौदा लाख रुपयाची मागणी केली होती. मात्र एवढी मोठी रक्कम द्यावी कुठून असा प्रश्न निर्माण झाल्याने शेवटी बारा लाख पन्नास हजार रुपये देण्याचं निश्चित करण्यात आलं आणि टप्प्याटप्प्याने योगेश मोरे या सुशिक्षित बेरोजगाराने हे पैसे संबंधिताच्या बँक खात्यावर तर कधी रोख स्वरूपात टप्प्याटप्प्याने दिले. टप्प्याटप्प्याने पैसे दिल्यानंतर एका महिलेने त्याला State Bank of India Mumbai शाखेचे नियुक्तीपत्र व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवलं आणि मुंबई शाखेत हजर होण्यासाठी बोलावलं. योगेश हा कागदपत्राच्या पडताळणीसाठी मुंबईला पोहोचला. त्याला मुंबईतील अनेक स्टेट बँकेच्या शाखेचा पत्ता देण्यात आला. मात्र तेथे पोहोचल्यानंतर हजर करून घेण्यात आले नाही. त्यानंतर त्याच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाली आहे. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच मोरे याने संबंधित महिला आणि त्या चारही जणांना संपर्क केल्यानंतर पैशाची मागणी केली. मात्र वारंवार पैसे मागून देखील देत नसल्याने अखेर योगेशने पोलीस स्थानक गाठत फसवणूक करणाऱ्या या चौघांविरोधात धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
मी योगेश मोरे, धडगाव, शांतीनगर, धडगाव या या ठिकाणी राहतो. मला एका व्यक्तीने अ, सरकारी नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवून बारा लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केली. आधी त्यांनी माझ्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली. मागणी केल्यानंतर मला त्यांनी जॉईनिंग लेटर दिले. त्यानंतर ते जॉईनिंग लेटर घेऊन मी मुंबईला गेलो. त्या ठिकाणी जाऊन मला अ, समजले की हे जे जॉईनिंग लेटर आहे ते अ, नकली बोगस असल्याकारणाने अ, बोगस आहे. त्यानंतर मग मी धडगाव पोलीस ठाण्यात येऊन त्या चौघांविरोधात तक्रार दाखल केली. त्यापैकी दोन पुरुष आणि दोन महिला आहेत. एक व्यक्ती धडगाव या ठिकाणी असून दोन व्यक्ती नंदुरबार या ठिकाणचे आहेत आणि एक मुंबई या ठिकाणची व्यक्ती आहे. लवकर न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.